राज्यात यंदा मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातच मुसळधार पाऊस पडल्याने सर्वत्रच पाणीच पाणी पाहायला मिळत आहे. त्यात गेल्या आठवड्याभरातही पाऊस चांगलाच झाला आहे. मुसळधार पावसामुळे धरणातील पाण्याची पातळी वाढली असून नद्या, तलाव आणि काही धरणं देखील पूर्ण भरून वाहत आहेत. अनेक पर्यटन स्थळी धबधबे देखील वाहताना दिसत आहेत. गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये संततधार पाऊस सुरू असल्याने गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. 6000 क्युसेक इतका विसर्ग गंगापूर धरणातून केल्याने गोदावरी नदीला पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. धरणातून झालेल्या विसर्गामुळे सोमेश्वर धबधब्याने रौद्ररूप धारण केल्याचं बघावयास मिळत आहे. अतिशय आकर्षक असलेल्या सोमेश्वर धबधब्याने रौद्ररूप धारण केल्याने पर्यटकांची मोठी गर्दी होत आहे. धबधब्याचा प्रवाह पाहता प्रशासनाकडून वेळोवेळी त्यांना सूचना देखील देण्यात येत आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सुरक्षारक्षक पर्यटकांना खबरदारी घेण्याचे आवाहन करत आहे. धरणातून विसर्ग वाढवण्यात आल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशाराही प्रशासनाने दिलेला आहे. तर धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी सोमेश्वर धबधबा येथे होत आहे. सोमेश्वर धबधबा पाहण्यासाठी राज्यभरातूनच पर्यटक येत असतात, तर MUMBAI, पुण्यासह NASHIK जिल्ह्यातील पर्यटकांची सोमेश्वर धबधबाला बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. Tushar Dhepale, Atal news, Nashik.